फुरडे इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड या I T कंपनीचा शुभारंभ बुधवारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता दमाणी नगर इथं आयोजित करण्यात आला आहे.
बांधकाम क्षेत्रात गेल्या तीन दशकांमध्ये नाव कमावलेल्या फुरडे ग्रुपनं आता I T क्षेत्रात पाऊल टाकलं आहे. फुरडे इन्फोटेक प्रायव्हेट लिमिटेड या I T कंपनीचा शुभारंभ बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता दमाणीनगर इथं करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रमुख रोहन फुरडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आम्ही बुधवारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी आपल्या नवना नवनिर्वाचित खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदे यांच्या शुभहस्ते आणि माजी आमदार माननीय दिलीपरावजी माने साहेब, त्याचप्रमाणे लक्ष्मी हायड्रॉलिकचे एम डी शरद ठाकरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत व बाकी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आपण याचं उद्घाटन करतोय. ॲक्च्युली याची सुरुवात थोड्या छोट्या प्रमाणामध्ये दमानगरला आमची जागा ऑफिस आहे दमानगरमध्ये, तिथंच आमची एक पंधराशे स्क्वेअर फुटाचं अवेलेबल आहे स्पेस, तर तिथंच आम्ही सुरुवात करतोय. आता सुरुवात करताना बऱ्याच वेळेस असं होतं की ह्या कंपन्या चालू करतात, वेगवेगळ्या घोषणा करतात, त्यापेक्षा एक साधारण आपल्याकडे पंचावन्न सीट आणि एक दहा बा दहा ते पंधरा स्टाफ आपल्याला वेगळा लागतो, साठ ते सत्तर लोकांना रोजगार उपलब्ध होईल अशा प्रकारची सुरुवात आपण करतोय. त्याच्यासाठीचं नेटवर्क जे लागतं, जागा स्वमालकीची आहे, त्याच्यासाठी लागणारे जे सर्व्हर असेल किंवा फायरवॉल म्हणतो सेफ्टीसाठी, त्याचा डेटा सिक्युरिटी फार महत्त्वाचा I टीमध्ये, तर त्या सर्व गोष्टी आणि ते लागणारे कॉम्प्युटर्स किंवा यंत्रणा ती सर्व आपण त्याची उभारणी केलेली आहे.
यावेळी प्रमुख अतिथी म्हणून खासदार प्रणिती शिंदे, माजी आमदार दिलीप माने आणि लक्ष्मी हायड्रॉलिकचे व्यवस्थापकीय संचालक शरद ठाकरे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सोलापुरातील युवकांना जन्मभूमीतच कर्मभूमी निवडण्याची संधी या माध्यमातून मिळणार आहे. या कंपनीच्या माध्यमातून सुमारे सत्तर युवकांना रोजगार मिळणार आहे. या ठिकाणी B P O, K P O या स्वरूपात कामकाज चालणार आहे. पत्रकार परिषदेला सुनील फुरडे, रोहित फुरडे, आनंद मार्डीकर, आसिफ बागवान, दिगंबर कोनापुरे आदी उपस्थित होते.